काठेगल्ली परिसरातील मोकळ्या मैदानावर यंदाही दरवर्षीप्रमाणे द्वारका युवा सांस्कृतिक मित्रमंडळ यांच्या वतीने एक्कावन्न फुटी रावण दहन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंडळाचे अध्यक्ष विशाल पवार, सीमा पवार आणि बबलू पवार यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. मागील एकोणावीस वर्षांपासून काठेगल्ली येथील त्रिकोणी गार्डनच्या मागे असलेल्या वनराज सोसायटीच्या समोरच्या मोकळ्या मैदानावर विजयादशमीच्या पार्श्वभूमीवर फटाक्यांचे नयनरम्य आतिषबाजी, रावण दहन केले जाते. यावेळी माजी आमदार वसंत गीते, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गजानन शेलार उपस्थित होते. प्रारंभी विशाल पवार आणि सीमा पवार यांनी सर्वांचे स्वागत केले. दरवर्षी येथे नवरात्रामध्ये दांडियाचं आयोजन करण्यात येतं. नऊ दिवस उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्यांना द्वारका युवा सांस्कृतिक मंडळातर्फे बक्षीस वाटप करण्यात आले. यामध्ये पैठणी, मोबाईल फोन, स्मार्टवॉच, सोन्याची नथ, पैंजण तसेच विविध प्रकारचे सत्तर बक्षिसं देण्यात आली. कार्यक्रमाच्या ठिकाणी रावण दहन बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. रावण दहन होत असलेल्या पटांगणात मोठ्या प्रमाणात आतिषबाजी आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
पाहुण्यांनी या उपक्रमाबद्दल मनोगत व्यक्त केले.
गेल्या पंधरा ते वर्ष वीस वर्षापासून विशाल हा नवरात्रीचा कार्यक्रम अविरतपणे न थांबता करतोय. दरवेळेला रावण दहनाला यायचं असतं, पण मी तिकडे शिवसेनेच्या मेळाव्याला असायचो. यावेळेला काही तो योग आला नाही जायचा. या स्टेजवर उपस्थित असलेले मान्यवर माझी आई प्रेमलताताई जुन्नरे, आज आमचे आदरणीय गजू नाना नाही आलेले, येत आहे का गजू नाना नाही आले. या दोन लोक माझ्यासाठी आयुष्यात खूप महत्वाचे होते आणि नक्कीच नानांचा एक आदर्श घेऊन विशाल चालतोय असं मला वाटतं. सत्ता असो नसो, आपण आपलं काम अविरतपणे करत जायचं, आपल्या लोकांचे कामं करत जायचे. आणि आज पंधरा ते वीस वर्षाची मेहनत, दांडिया चालवणं तुम्हाला महिलांना असं वाटत असेल खूप सोपं असतं. अतिशय कष्ट आणि पैसा खर्च करावा लागतो आणि कोणीतरी एखादा नालायक पन्नासशे क्वार्टर मारून येतो, तो भांडणं करतो. आपल्या द्वारकातील महिलांना सुरक्षितपणे दांड्या खेळण्याचं सौभाग्य प्राप्त करून देण्याचं काम अविरत वीस वर्षापासून विशाल आणि त्याचं संपूर्ण कुटुंब करत आहे. मगापासून मी कार्यक्रम बघतोय साळवे साहेब, मला एक खंत वाटली का दहा दिवस हे मुलं, या महिला, या भगिनी मेहनत करताय आणि प्रेक्षक वर्ग हाताची घडी तोंडावर बोट ठेवून उभा आहे. मगाशी ताईंना मी निरोप पाठवला होता की टाळ्या वाजवायला सांगा, एकदा तरी विशालसाठी एक जोरात टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांकडनं. प्रेमासाठीच माझ्यामध्ये कुठल्याही प्रकारची वर्गणी न घेता कार्यक्रम करणारा एक मी आणि विशालच असेल द्वारकामध्ये, कोणाकडनं रुपया घेत नाही पण लोकांसाठी काम करतो. आणि अशा मुलाला आपण मनापासून सर्वजण त्याच्या पाठीमागे उभे राहिले पाहिजे.
सामाजिक आणि धार्मिक सलोखा तर इथं आपण कित्येक वर्षापासून बघतच आहोत. वेगवेगळ्या जातीपंथातील धर्मातील लोक इथं गुण्या गोविंदाने नांदत आहे. पण या सलोखा, ही नाशिकची शांतता याला जणू दृष्टच लागलेली आहे. कायदा सुव्यवस्था यांचा बोजवारा उडाला आहे. सौभाग्याचं प्रतीक मानलं जाणारं स्त्रीच्या गळ्यातील मंगळसूत्र हे सुद्धा आता सुरक्षित राहिलेलं नाहीये. दिवसाढवळ्या चैन स्नॅकिंग, कोयता गँग तर अशी गल्ली बोळांमध्ये फिरताना दिसते. दररोजचे खून पडताय. काय चाललं काय नाशिक शहरामध्ये?
सारखे विषारी पदार्थ तरुणांच्या खिशामध्ये जसे खाऊसारखे सापडत आहेत. ज्या आई वडिलांनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी शाळा, कॉलेज, ट्युशन इथं त्यांचं पाऊल गेलं पाहिजे, तर ते नशामुक्ती केंद्राकडे वळतंय, ही आपल्या नाशिककरांसाठी फार मोठी चिंताजनक बाब आहे. आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी एका वर्तमानपत्रात वाचलं होतं की क्या रखा है यूपी बिहार में, क्या रखा है यूपी बिहार में, दो दिन गुजार के तो देखो नाशिक शहर में. अरे सगळ्यात लज्जादायक बात आहे ही आपल्या सगळ्यांसाठी की आता युपी बिहारच्या राज्यासोबत आपल्या नाशिकचं नाव जोडलं जात आहे. हे नाव आपल्याला सगळ्यांना मिटवायचं आहे. तर नावाखाली फसवणूक झालेल्या महिला, तरुणी त्या टोकाचा निर्णय घेताना दिसत आहे. ना इथं महिला, ना ज्येष्ठ, ना तरुण कोणीही आता सुरक्षित राहिलेलं नाहीये. पासून ते रणांगणापर्यंत कार्य करणाऱ्या सर्व महिलांचे कार्य आपल्याला याची जाणीव करून देत आहे, याची ओळख करून देत आहे की देवीचं अस्तित्व पुराण कथांसोबतच आजच्या भारतीय स्त्रियांच्या रूपाने जिवंत आहे आणि ते कायम राहणार आहे. आणि या ठिकाणी एक अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आवर्जून सांगणार आहे की आपण सगळ्या महिलांनी त्या महिलांनी जेव्हा नऊ दिवस इथं दांडिया रास खेळला तेव्हा चौथ्या ते पाचव्या दिवशी खूप पाऊस भरपूर होता, त्यामुळे इथं भरपूर पाणी साचलेलं होतं ह्या ग्राउंडवर. तर आपल्या द्वारका युवा सांस्कृतिक मित्र मंडळाचे कार्यकर्ते.
जेव्हा नाना इथे इलेक्शनला उभे होते त्यावेळेपासून आपण हा कार्यक्रम आयोजित करतो. फक्त कोरोना काळातले दोन वर्ष आपले राहिले, पण ते पण मी राहू दिले नाही. कोरोना काळात सुद्धा अतिशय तीन वेळा सॅनिटायझर केलं होतं मी, म्हणजे इथली इथली एकसर तिकडं काढली होती, पण गप्प बसलो नव्हतो घरात. सॅनिटायझर करून सुद्धा वॅक्सिनेशन सेंटर सुद्धा आपण इथे अटल बिहारी वाजपेयीला आम्ही आष्टीकर साहेब होते, नागरगोजे साहेब होते, जिल्हाधिकारी साहेब होते, इथं साळुंके मॅडम होत्या, यांना निवेदन देऊन आपण वॅक्सिनेशन सेंटर सुद्धा अटल बिहारी वाजपेयीमध्ये आणले आणि ते बारा हजार ते तेरा हजार लोकांनी तिथं वॅक्सिनेशन घेतलं भाऊ. म्हणजे जे लोक येत होते वॅक्सिनेशन घेऊन जात होते ते सुद्धा आपल्याला आशीर्वाद देत होते की बा काही नसताना तुम्ही सुद्धा एवढं करत असतात. त्याच्यानंतर आता सुद्धा आपण मध्यंतरी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त H B one C, lipid profile, X-ray, two D echo व रँडम शुगर अशा सहा ते सात हजाराचा टेस्ट सुद्धा आपण मोफत दिल्या आणि हजारो लोकांनी त्याचा फायदा घेतला. अतिशय चांगल्या पद्धतीने मंडळाच्या मार्फत आपण कामं करत असतो, यानंतरही करतच राहणार.
द्वारका हे नाशिक शहराचं हृदय समजलं जातं, पण खरंच आहे का द्वारका आपलं? सीमाने सांगितले रस्ते रस्ते खड्डे झाले, ट्रॅफिक झाली, हे झालं, पण आपण आपल्या द्वारकावर हे बघितलं तर अशोका मार्ग आणि श्री श्री रविशंकर मार्ग हे आपल्या मागून येऊन खूप पुढे गेलेले आहेत, पण आपल्या द्वारका आहे तसा भकासच झालेला वाटतो. नगराचे सेवक हे नगरसेवक झालेले नाही, आता शेठ झालेले दिसतात. हरकत नाही, आपल्याला काही कोणावर टीका करायची नाही. गार्डन सुद्धा ओसाड पडलेलं आहे, लाईट नाही गार्डन मध्ये. आपण काही नसताना सुद्धा आपण वाजे साहेबांकडून निधी आणून गार्डन, सहा गार्डन आहेत, त्या गार्डनचं सुद्धा सुशोभीकरण आता पुढच्या वेळेस आपण उद्घाटन करणार आहोत. हे सुद्धा मंडळाच्या मार्फत आपण करत आहोत. ही जी करण्याची शक्ती ही तुमच्यामुळेच येते आणि हे हे जे माझ्या पाठीमागे एक पदाधिकारी असतात यांच्यामुळे होते.
यावेळी ॲडव्होकेट राहुल कासलीवाल, प्रशांत सोंजे, बाळासाहेब पाठक, लीना बिरुड, रेखा जगताप, अलका गायधणी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते रावण दहन करण्यात आले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.